वर्ध्यातील हिंगणघाटात पत्नीला 6 फूट खड्ड्यात जिवंत गाडले, पती फरार, एक जण ताब्यात. हिंगणघाट, जिल्हा वर्धा. ऑगस्ट 2025. हिंगणघाट शहरातील इंदिरा वॉर्डात पत्नीची हत्या करून घराशेजारी खणलेल्या सुमारे 6 फूट खोल खड्ड्यात मृतदेह पुरल्याचा भीषण प्रकार उघडकीस आला आहे. प्राथमिक तपासात मृत महिलेची ओळख माधुरी वैद्य अशी झाली असून आरोपी म्हणून तिचे पती सुभाष वैद्य याचे नाव समोर आले आहे. सुभाषनेच आधी पत्नी बेपत्ता अशी पोलिसात तक्रार दिली होती, परंतु नंतर तोही फरार झाला. या कटात मदत करणाऱ्या एका संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. प्रकरण कसं उकललं? पोलीस पथक तपासासाठी घराजवळ पोहोचले असता परिसरात दुर्गंधी जाणवली आणि नॅफ्थलीनच्या गोळ्या पसरलेल्या दिसल्या. जमिनीत ताजी माती दिसल्याने संशय बळावला. खोदकाम केल्यावर गोणीत भरलेला मृतदेह सापडला. आसपासच्या भागात याआधी जीपने खोदकाम झाले होते, याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक तपास वाढवला. सखोल उत्खननात 6 फुटावर पोते आढळले आणि त्यात महिलेचा मृतदेह असल्याचे स्पष्ट झाले. आरोपी आणि पीडितेबद्दल माहिती. सुभाष वैद्य हे हिंगणघाटातील एका दाल मिलमध्ये इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतात. त्याचे पहिले लग्न तणावामुळे मोडल्याचे स्थानिक वृत्तांत म्हटले आहे. त्यानंतर त्याने घटस्फोटित माधुरीसोबत विवाह केला होता. दाम्पत्यात काही काळापासून वाद वाढल्याचे नातेवाईकांनी सांगितले. सध्या पोलिसांची कारवाई. गुन्ह्याची उकल झाल्यानंतर सुभाष वैद्य फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कटात मदत करणारा एक जण पोलिसांच्या ताब्यात घेतल्याचा दावा स्थानिक वृत्तांमध्ये करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी पुरावे संकलित केले जात आहेत. अशाच अपडेटसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.